जय भीम सर्वांना, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा मी माझ्या जागा हो बहुजन रात्र वैऱ्याची आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते माझ्या चॅनलवर. आणि माझे काही दोन शब्द या ठिकाणी मी सांगणार आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या काळातले सुद्धा. स सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते. तर विषय असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये सुद्धा आपला प्राणपणाला लावून त्यांच्याबरोबर चळवळीत लढणारे खूप काही लोक होते. आणि त्यातलेच एक बाबू हरदास एलियन लक्ष्मण अग्राळे. त्यांनी एकोणीसशे पस्तीस साली त्यांना एक कल्पना सुचली आणि त्यांनी एक विचार केला की आपण जय भीम म्हणायचं. जय भीमची घोषणा ही पहिली त्यांनी कल्पना सुचवली आणि कार्यकर्त्यात सांगितलं की आपण जय भीम म्हणायचं. जय भीम या नावाचा अर्थ तर आपण जय भीम म्हणलं की समोरच्यानी बलभीम म्हणायचं असं त्यांनी त्यावेळेस, कारण की आता मुस्लिम समाजामध्ये सलाम वालेकुम म्हणलं की अस्सलाम वालेकुम म्हणायचं परत, तर ह्या अशा अनेक धर्मामध्ये म्हणतात. तसं त्यांनी सांगितलं की जय भीम म्हणलं की बलभीम म्हणायचं. आणि ही घोषणा त्यांनी काढली. ही व्यक्ती साधी नव्हती, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करणारी व्यक्ती होती. आणि तिथून पुढं मग ते पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, सगळं सगळ्या ठिकाणी जय भीमची घोषणा सुरू झाली. आता ह्या माणसाचं काम किती भारी आहे आणि किती मोठं आहे ती बघा. त्यांनी बिडीतल्या आता ह्या बाबू हरदासने काय केलं, त्यांनी बिडी कामगाराच्या कारखान्यामध्ये सुद्धा ठेकेदार कामगार लोकांची पिळवणूक करायचा. त्या लोकांना तिथं न्याय मिळवून दिला. त्यांनी तिथंसुद्धा संघर्ष केला, तिथंसुद्धा लढा दिला त्यांनी.
आणि त्यांनी इलेक्शनसुद्धा लढवलं आहे. त्यांची तुम्ही हिस्ट्री काढून बघा, तुम्हाला सापडेल. मी थोडीशी माहिती गोळा केली, परंतु मला मी माझ्या साध्या सुध्या शब्दात मी तुम्हाला सांगणार आहे त्यांची माहिती. तर त्यांनी तिथंसुद्धा लढा देऊन कामगारांना न्याय मिळवून दिला. ठेकेदार पिळवणूक करायचा त्यांची, त्यांच्यापासून मुक्ती मिळवून दिली. कुठल्या सभेमध्ये बसले होते तिकडं मला ते काही नाव येईना त्यांचं. तर त्यांना बातमी आली की तुमचं पोरगं मेलंय म्हणून. तर त्यांनी सांगितलं, ही माहिती तुम्ही सुद्धा काढून बघा, त्यांचं नाव सर्च करून तुम्हाला पुढं पुढं सगळं बघायला भेटेल. तर त्यांनी सांगितलं की त्या सभेतून उठले नाही त्या लढ्यातून, म्हणले बाबासाहेब आंबेडकराची चार चार मुलं गेली. तर त्यांनी धीर सोडला का? म्हणजे किती समाज वेडे होते, किती चळवळीत ते फुल होते. त्यांनी तिकडं त्या कुठं त्या आदिवासीच्या तिकडं कुठं इलेक्शन लढवलं, तिथं निवडून सुद्धा आले. आज त्यांचं एवढं मोठं ह्या चळवळीमध्ये योगदान आहे. आणि जय भीमचे जनक पहिले आहेत बाबू हरदास. खरोखर सॅल्यूट करते मी त्यांच्या ह्या कार्याला. खूप मी त्यांचा माहिती गोळा केली, त्यांचं वाचलं आहे मी सगळं. आणि ते वाचत असताना माझ्या डोळ्याला खूप पाणी येत होतं की अशी माणसं जन्माला यायला नशीब लागतं. आणि म्हणून बाबासाहेब हे माणसाच्या रक्तात लागतात. अजूनही असेच आहेत लोक. आज त्या त्यांचं जर उदाहरण घेतलं तर खरोखर आपल्याला ते शून्य आहेत आपण त्यांच्या पुढं. आणि आजही चळवळीत तशी लेकरं काम करतात, काय काय रात्रीचा दिवस करतात, पळत्यात, लेकरं बायका सोडून पळत्यात. आता उदाहरण घ्या कालचं परभणीचं, जीवाची पर्वा न करता. ही चळवळ, ही बाबासाहेबांची मिशन जिवंत ठेवण्यासाठी लेकरं पळत्यात रात्र ना दिवस. पण समाजाला, काही समाजाला, सगळ्याच नाही, अजूनही त्याची किंमत कळाना. मला एक सांगायचं आहे म्हणून, ज्या ज्या संघटना असतात का नाही इतर लोकाच्या, त्या संघटनेला त्यांचे त्यांच्या समाजातले लोक अशी निधी गोळा करते ती आणि त्यांना पाठवते ती खायला पियाला सगळं तिथं करायला त्यांना. आमच्या समाजामध्ये आज आमची टीम एवढी लढती, तरुण तरुण मुलं आमची बाबासाहेबाच्या मिशनमध्ये लढत्यात. चळवळीत जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तिथं धावत्यात, त्यांच्यासाठी आम्ही काय करतोय? काहीच करत नाहीत. आणि आम्ही किती जरी कमावलं तरी आमचं जे आमचा रक्तातला स्वभाव आहे रुजलेला, कोण काय देतंय, कोण काय देतंय, ते आम्हाला आमचा स्वाभिमान जागाच नाही. आमचं लक्ष फक्त तिकडंच सगळं. पण आज ह्या बाबू हरदासकडं जर बघितलं तर त्यांनी खरोखर स्वतः बाबासाहेबाला सुद्धा जय भीम घातला तर बाबासाहेब आंबेडकर स्मित हसायचे. आणि ते असताना एकोणीसशे पस्तीसला त्यांनी जय भीमचा नारा पुकारला. किती आज ही मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी, समाजासाठी. अरे जय भीम घातला ना माणसाला सकाळी उठल्याबरोबर जरी छाती ठोकून, तरी तो घालताना बेंबीच्या देठापासून जय भीम घाला. आणि माणसातला माणसात पावर आली पाहिजे, एनर्जी आली पाहिजे, आपल्या ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. आणि या जय भीमचा अर्थ म्हणजे काय आहे? हा आमचा स्वाभिमान आहे, बाबासाहेबांचा विजय आहे. जय भीम म्हणजे बाबासाहेबांचा विजय आहे. म्हणून आज खरोखर मला खूप सांगावं वाटतंय त्यांच्याबद्दल. इतका मोठा लढा, ते निवडणुकीला सुद्धा थांबले होते तर ते निवडून सुद्धा आले. बाबासाहेबाच्या चळवळीत त्यांचं लय मोठं योगदान आहे, म्हणून त्यांना खरंच विनम्र अभिवादन करते मी. बाबू हरदास, एलियन लक्ष्मण हगराळे यांना मी खरंच मानाचा मुजरा करते. आणि आज आम्हाला कुठल्या कुठं नेऊन ठेवलं आहे. आणि मला नंतर मला खरंच वाटायला लागलं की त्या काळातसुद्धा प्रामाणिकपणाने जीवाची बाजी लावून बाबासाहेबाच्या चळवळीत झटून योगदान देणारी अशी लोकं होती की आज ज आज जशी आहे ती तशी त्या पण काळात होती. आणि त्यातले एक आहेत आपले बाबू हरदास. खरोखर भावांनो, दिवस वाईट आहेत, उद्याचं सुद्धा माहीत नाही. म्हणून बुद्ध म्हणतात, प्रत्येक दिवस उगवतो ना तो दिवस आपल्या आयुष्यातला नसेल असं समजून चला. जगायचं तर शेळी होऊन नाही, वाघ होऊन जगा म्हणलेत बाबासाहेब. काय म्हणून ते वाघासारखंच आपण नेहमी राहिलं पाहिजे. अरे मृत्यू एक ना एक दिवस आहे, पण वाघ होऊन जगलात. आणि म्हणून आता ह्या चालूच्या घडामोडीसुद्धा लोकांनी संविधानात जे जे बदल होतो, मेन गोष्ट तर घराघरात संविधान वाचलं पाहिजे. कानून कायदे कळाल्याशिवाय मुक्याला वाचा फुटायची नाही. माझा आज मी एवढ्या ह्या ठिकाणी दोन शब्द सांगितले.
मायबापानं चुकलं तरी माफ करा, मोजक्या शब्दात सांगितलंय. पुन्हा एकदा सांगते, तुम्ही गुगलला ह्याला सर्च करा. आणि मी जे बाबू हरदास एलियन लक्ष्मण अग्राळे यांच्याबद्दल जी माहिती सांगितली, एकमेव असा चळवळीतला विश्वासू कार्यकर्ता, धडाकेबाज, आणि त्यांच्याबद्दल मी जे दोन शब्द सांगितले त्यांची माहिती तुम्हाला बघायची असेल तर गुगलवरती मिळेल, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी मी थांबते. जय भीम.